हेमंत किती डिपेंडंट आहे क्षितीवर?
शंभर टक्के. शंभर टक्के डिपेंडंट आहे. म्हणजे मी सी मी काही माझी माझी कामं करत असतो, पण ते ते आता ठरलंय गेल्या अकरा बारा वर्षात की ही कामं मी करायची आहेत. आणि ते असं कोणीही ठ-, तिने सांगितलं नाही की हे तूच करायचं आहे, आता ते मी ठरवून घेतलं की हे मी करायचं आहे.
हं. की हे माझंच काम आहे.
पण काही गोष्टी अशा आहेत ज्या तिनेच करायच्या.
हं.
म्हणजे आणि मी प्रचंड डिपेंडंट आहे. मी घरातनं बाहेर पडताना कपडे बरोबर आहेत का मी घातलेले हे विचारतो.
हं.
मी, अ, आज इथे इथे मीटिंगला चाललोय, तिथे मी हे हे बोलणार आहे तर हे बोलू का नको, या मीटिंगला जाऊ का नको, या लोकांना भेटू का नको, अ, लोकमत फिल्मीचा इंटरव्ह्यू करायचा की नाही, म्हणजे सगळ्या गोष्टी सगळ्या.
ओके. ओके. सगळ्याच गोष्टी ओव्हरऑल. हं.
आणि मग, अ, इमोशनली डिपेंडंट आहे प्रचंड.
हं.
म्हणजे मला असं होतं की कधीतरी ती रिॲक्ट जरी नाही झाली तरी मग, अ, फार हे होतं.
हं.
म्हणजे मला आठवतंय एकदा मी तिला खूप बोललो होतो.
हं.
एक रीडिंग होतं, अ, माझ्या सिनेमाचं आणि मी स्क्रिप्ट वाचत होतो आणि त्या रीडिंग नंतर तीच पहिल्यांदा खूप वाईट साईड बोलली.
हं. हं. ओके.
हां, म्हणजे ते तर काही चांगलंच नाही आहे, मग हे तर काही मला पटलेलंच नाही आहे, आणि मग हे, आणि मग बाकीचे लोक पण मग असं झालं क्षितीच बोलते तर आपण पण बोलूया, नाही नाही बरोबरच आहे, ते, ते चुकलंच आहे वगैरे.
हां. हां. <chuckles>
तर मी घरी जाऊन म्हणलं, अगं आप-, घरी येऊन पण तू मला सांगू शकत होतीस, तू तिथे का बोललीस, हे मला नाही आवडलं.
हं, मला सांगू शकते असं. हां. हां.
पण याचा अर्थ असा होत नाही की दुसऱ्या दिवशी मी तिला बोलणार, अ, बोलवणार नाही त्या रेडी.
बोलणार नाही. हो.
दुसऱ्या दिवशी मी चेंजेस केले, तिसऱ्या दिवशी तिलाच पुन्हा ऐकवलं ना.
हं.
सो हे ही डिपेंडन्सी मला प्रचंड आवडतीये, ती वर्क होतीये, म्हणजे मुळात माझ्यासाठी वर्क होतीये.
आवडते. हं. हं.
अ, ह्या रिलेशनशिपच्या आधी, आता जर बारा वर्ष होत आहेत तर बारा वर्ष आधी मी जे काम करत होतो आणि त्यानंतर आज मी जे काम करतोय त्याच्यामध्ये तिचं प्रचंड कॉन्ट्रीब्युशन आहे की मी काय करतोय, मी काय बनवतोय, मी काय लिहितोय, मी ह्या सगळ्या गोष्टी ह्या बऱ्याचशा तिने गाईड केल्यानुसार होत राहतात.
हं. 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 म्हणजे एकमेकांशिवाय तुमचं पानही हलत नाहीये
हो, हो. नाही.
नाही
हो, हो.
असंच आहे.
नाही.
नाही खरंच नाही हलत, म्हणजे
अजिबात नाही.
नाही हलत.
तिचंही नाही हलत.
नाही
म्हणजे
तिचंही नाही हलत.
हलत.
असं नाही की ती मला विचारत नाही, तीही तेच करते.
अजिबातच नाही.
म्हणजे तिच्या बाबतीतही तेच आहे, माझ्या बाबतीतही तेच आहे.
तेच करते.
म्हणून तर म्हणलं की ही पार्टनरशिप आहे आता एक, म्हणजे ती, अं, या फील्डमध्ये सुद्धा आता झाली आहे आणि ती सक्सेसफुली वर्क सुद्धा होतीये. म्हणजे आता आम्ही चार सिनेमे प्रोड्यूस केले, अं, एकत्र मिळून, अं, त्यात तिने कामही केलं, मी डिरेक्टही केलं.
हं.
हे सगळं ही पार्टनरशिप खूप छान वर्क होती.
हं.
आणि, अ, तिथेही मी डिपेंडंट आहे. तिथेही मी रात्री आम्ही जेव्हा आमचे आमचे दोघं रूममध्ये जातो तेव्हा मी तिला विचारतो दिवसभरात काय झालं.
हं.
एक दोनदा भांडणही होतात, पण मग ती व्हायला पण पाहिजेत.
हं. हं.
म्हणजे ती या ह्यानी सुद्धा बोलते की काय आहे, डिरेक्टर म्हणून सगळं बरोबर आहे, पण प्रोडक्शन म्हणून हे पण. मग एकदा काहीतरी झालं आमचं आत्ता, आत्ता, आत्ताच्या
हां, हां. तेच विचारणार होते मी, की एक दिग् दिग्दर्शक निर्माता म्हणून भांडणं झाली आहेत का?
नाही, आत्ताच्या सेटवर झालं. म्हणजे आत्ताच्या सेटवर, अ, आम्ही एक दिवस शूट संपून गेलो आणि ती मला म्हणाली की, अ, तुझ्या डिरेक्शन टीमला सांगा, वाटेल ते असं तसं होतं, ऐन वेळेला हे हे ते ते होतं, मग क्लॅरिटी नसते, ह्या वाजतं त्या वाजतं.
हां.
तर मी म्हटलं एक मिनिट, त्या सगळ्या दोन चुका प्रोडक्शन टीमच्या होत्या वगैरे. आणि मग ती म्हणाली माझ्या प्रोडक्शनला आत्ता काय बोलायचंच नाही, ती पोरं खूप प्रचंड मेहनत करतायत वगैरे, तुझ्या पोरांना सांभाळ वगैरे. आणि मग मी रूमच्या बाहेर निघून गेलो, मग मी कुठेतरी चालून आलो, मग ती पुन्हा आली आणि मग मग आम्ही जेवलो.
बरं.
सो असे किस्से होत असतात, पण हे व्हायला पण पाहिजे.
म्हणजे प्रोफेशनलिझम आणि पर्सनली पण.
पण हा म्हणजे माझं म्हणणं आहे की ही भांडणं ही पर्सनल अटॅक नाहीये.
हं.
हे Eventually आपण जे काम करतोय ते छान व्हावं
नाही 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 this is.
छान मोठी आहे.
त्याच्यासाठी आहे. आता आपण जर एकमेकांना सतत वावा म्हणत राहिलो तर कसं पुढे जाणार आहोत?
समोरच्याला त्याची चुकीच कधी कळणार नाही किंवा तो काय चुकीचं करतोय हे कळणारच नाही.
हा काहीतरी हा किंवा आपल्यालाही कळणार नाही की अच्छा मी हा विचार करत होते पण ऍक्च्युली असं झालंय.
हं.
सो ह्याच्यासाठी ही भांडणं I think R great.
स्वतःचा पॉइंट ऑफ व्ह्यू मांडणं पण तेवढंच इम्पोर्टंट आहे.
हो हो हो. आणि ते टीमला पण होतं. सी आपण जेव्हा एक टीम लीड करत असतो तेव्हा टीमला पण माहितीये की एक काहीतरी प्रोडक्शनचं काहीतरी गडबड झाली आहे, तर मी येऊन सांगू शकते हे मॅमना की हे असं असं डिरेक्शन टीमकडनं असं झालंय, किंवा direction team can go up to him and say production टीमकडनं असं झालंय.
हं. ओके. हं.
जर त्यांना असं दिसलं की ते दोन एचओडीज म्हणजे मी आणि हेमंत एकमेकांना सगळंच बरोबर म्हणतोय, तर ते सुद्धा कसे येणार आमच्याकडे प्रॉब्लेम घेऊन?
ते येणार.
ते सांगूच नाही शकणार की प्रोडक्शननी हा घोळ घातलाय किंवा डिरेक्शनचा हा प्रॉब्लेम आहे.
हं.
सो ते त्यांच्यासाठी पण फार महत्वाचं आहे.